नमस्कार मंडळी, motivational quotes मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गोष्ट पैशापाण्याची, लेखक प्रफुल्ल वानखेडे यांचं पुस्तक आपण वाचायला सुरुवात करत आहोत. त्याची सुरुवात प्रस्तावनेपासून होणार आहे. जग प्रचंड वेगाने बदलत आहे. त्या बदलाचा अनुभव घेत आपण सध्या जगत आहोत. त्यामुळे हे पुस्तक अतिशय योग्य वेळी आपल्या हाती येत आहे. तंत्रज्ञानाने आपले सर्व जीवन व्यापून टाकले आहे. प्रत्येकाकडे मोबाईल आहे आणि त्याने आपण सगळे जोडले गेलो आहोत. कुठल्याही वेळी आपण एकमेकांसाठी उपलब्ध राहू शकतो. हे या आधी कधीही शक्य झाले नव्हते. इंटरनेट आणि सोशल मीडिया यांच्यामुळे सर्व जग जवळ आले आहे. आपण एकमेकांशी जोडले गेलो आहोत आणि त्यासाठीची किंमतही अतिशय माफक, सर्वांना परवडणारी आहे. जग बदलते तसा भारतही बदलतोय. जगातल्या पाच मोठ्या अर्थव्यवस्थेत सध्या आपला समावेश होतो आणि पुढच्या पाच वर्षांमध्ये जगातल्या तीन मोठ्या अर्थव्यवस्थेत आपला समावेश होईल. करोनाने सगळे वर्क कल्चर बदलून गेले आहे. आपल्यातला अनेकांना वर्क फ्रॉम होम करायला करोनाने भाग पाडले. गेल्या दोन वर्षात वर्क फ्रॉम होमचे आता वर्क फ्रॉम एनिवेअर झाले आहे. कुठूनही आणि कोणासाठीही काम करता येते. आपण गिग इकॉनॉमीकडे जात आहोत. आयुष्यभरासाठी कायम नोकरी किंवा रोजगार ही संकल्पना आता इतिहास जमा झाली आहे. आता आयुष्यभरात एकाच वेळी अनेक कामे करावी लागतील. नोकरी एके नोकरी असे करून चालणार नाही. तसे हे पूर्णपणे नवीन नाही. अनेक क्रिएटिव्ह प्रोजेक्ट्समध्ये हे होत असते. एखाद्या चित्रपटाची निर्मिती करताना अनेक क्रिएटिव्ह लोक एकत्र येतात. तो प्रोजेक्ट पूर्ण झाला की ती टीम विखुरली जाते. तुम्ही स्वतःची क्षमता दाखवून दिली आणि प्रभाव निर्माण केला तर तुमची मागणी वाढू शकते. नव्या गिगसाठी तुम्हाला निवडण्यात येऊ शकते. गिग वर्क कल्चर हे जग खूप वेगळे आहे. त्यासाठी नवा दृष्टिकोन आणि नवे कौशल्य यांची गरज आहे. हा दृष्टिकोन देण्याचे काम हे पुस्तक करेल. भविष्यातल्या कामाचे स्वरूप आणि गिग कल्चरमध्ये काम करण्यासाठी जी कौशल्य लागणार आहेत त्याचा विचार केला तर पाच प्रमुख गोष्टी लक्षात येतात. नंबर एक, सतत शिकत राहा. डार्विन असे म्हणतो, वेगाने बदलणाऱ्या जगात जे सक्षम आहेत तेच जगतील असे नाही, तर जे परिस्थितीशी जुळवून घेतील तेच जिवंत राहतील. नंबर दोन, नेटवर्किंग शिका. आपण सगळेच एकमेकांशी अनेक अर्थाने जोडले गेलेल्या दुनियेत जगत आहोत. त्यामुळे आपले नेटवर्क किती मजबूत आहे त्यावर आपले यश अवलंबून असते. आपण निवडलेला भोवताल आणि भविष्यातली उद्दिष्टे यांचे अतूट नाते असते. तो भोवताल कसा आहे त्यावरच आपले यश अवलंबून असते. आपण नातेवाईक निवडू शकत नाही, पण निश्चितच आपण आपले मित्र, सोबती, सवंगडी कुठले असावेत हे निवडू शकतो. नंबर तीन, आर्थिक व्यवस्थापनाची जाणीव. सध्या बहुतांश तरुण मंडळी आपल्या पालकांपेक्षा जास्त पैसे कमवतात. गिग वर्क कल्चरमुळे महिन्याचे ठराविक उत्पन्न ही संकल्पना आता बाद होत आहे. प्रोजेक्ट पूर्ण करा आणि पैसे घ्या, आता तसा जमाना आहे. अशा काळात पैशांचे व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे आणि कठीण काम आहे. त्यामुळे वेळेचे आणि पैशांचे व्यवस्थापन करण्याचे कौशल्य शिकून घेणे खूप महत्त्वाचे आहे.
विक्रीचे कौशल्य. सेल्स म्हणजे विक्री करणे हे आपले नाही तर दुसऱ्यांचे काम आहे असे इंजिनियर्स आणि तंत्रज्ञ यांना वाटते असे मला आढळून आले आहे. या उलट वस्तुस्थिती ही आहे की विक्री करण्याचे कौशल्य हे प्रत्येकाला आले पाहिजे. सध्याच्या गीक कल्चरमधला हा गंभीर मुद्दा आहे. नंबर पाच, संयम आणि सातत्य. आयुष्य हे थोड्या अंतरासाठी धावण्यासारखे नाही तर मॅरेथॉन सारखे आहे. उत्तम व्यवसाय करायचा असेल, करिअर घडवायचे असेल तर दीर्घकाळ प्रयत्न करावे लागतात. त्यासाठी सगळ्यात आवश्यक घटक आहे संयम आणि सातत्य. प्रत्येक गोष्ट ही शक्य तितकी सोपी करावी हा अल्बर्ट आईन्स्टाईनचा सिद्धांत प्रफुल्ल वानखेडे यांनी मांडला. पण ही सोपी गोष्ट आचरणात आणायला तेवढी सोपी नसते हे या पुस्तकातून दिसून येते. अतिशय ओघवत्या शैलीत लिहिलेले हे पुस्तक वाचायला सोपे आणि चित्तवेधक आहे. प्रफुल्ल यांनी अनुभवांच्या, गोष्टींच्या आणि सल्ल्यांच्या माध्यमातून अनेक संकल्पना मांडल्यामुळे त्या वाचनीय झाल्या आहेत. त्यातून वाचकांना अनेक गोष्टी शिकायला मिळतील. गोष्ट सांगण्याच्या त्यांच्या रोचक शैलीमुळे त्यातला आशय हा वाचकांच्या कायम आठवणीत राहील याची खात्री आहे. प्रफुल्ल यांचा सगळा प्रवास हा विलक्षण आहे. साताऱ्यात वाढलेला एक बुद्धिमान युवक मोठे स्वप्न पाहतो, स्वप्न पूर्ण करण्याचा ध्यास घेतो, नियोजन, सातत्य आणि कठीण परिश्रमाची जोड देऊन ते स्वप्न पूर्ण करतो. प्रकरण एक सुरू करण्यापूर्वी मनातलं. वयाच्या तेविसाव्या वर्षी मी पहिला व्यवसाय सुरू केला होता. अत्यंत वाईट पद्धतीने त्यात अपयश आल्याने कष्टाच्या पैशातून प्रेमाने विकत घेतलेले माझे पहिले घर माझ्या नावावर व्हायच्या आतच पुन्हा विकावे लागले होते. कर्जबाजारीपणा अन कफल्लक होणे काय असते हे नको त्या वयात फार क्रूरपणे अंगावर आले होते. अशाच अत्यंत तणावपूर्ण दयनीय परिस्थितीत मी रात्री बारा एकच्या दरम्यान पुण्याहून मुंबईला आलो होतो. त्यावेळेस मी कांदिवलीत राहायचो. तेव्हा असा सर्व प्रवास सहसा एसटीचाच असायचा. त्या रात्री बसने दादरला उतरण्याऐवजी प्रचंड तणावात असल्याने चुकून सायनलाच उतरलो. खाली आलो तर चूक लक्षात आली आणि मग थकलो असल्याने कांदिवलीला जाण्यासाठी रिक्षा पकडली. रिक्षात बसलो आणि एवढ्या रात्रीही एका लेबर कॉन्ट्रॅक्टरच्या पैशांच्या तगाद्यासाठी फोन आला. मी फोन उचलला तसा त्याने भयंकर आरडाओरडा सुरू केला. तो अदवा तदवा बोलत होता. मी त्याला आजच घर विकलंय, तुम्हाला आठवड्याभरात पैसे मिळतील असं बराच वेळ समजावून सांगितल्यावर, आणाभाका शपथा घेतल्यावर त्याने कसा तरी फोन ठेवला. तो दारू पिऊन बोलत होता. त्यामुळे त्याची भाषा जास्तच रफ होती. रिक्षा आता अंधेरीच्या जवळपास आली होती. माझे डोळे भरून आले होते. माझ्या घरी हे सर्व सांगू शकत नव्हतो, कारण बिझनेस करायचा निर्णय माझा होता. एवढ्यात बेटा ठीक तो हो या प्रश्नाने मी दचकलो. तो आवाज रिक्षावाल्या काकांचा होता. मी हुंदका आवरला आणि हो म्हटले, पण रडू काही आवरेना. काकांनी मग एक टपरी पाहून रिक्षा थांबवली. माझ्या खांद्यावर हात ठेवून मला रिक्षातून खाली उतरवले. समोर अंडा भुर्जीची एक गाडी होती. त्यांनीच ऑर्डर केली. मला एकही प्रश्न विचारला नाही. पोटात तसं काहीच नव्हतं. मन मात्र नकारात्मक विचारांनी आणि शिव्या खाऊन भरून वाहत होतं. त्यांनी अगदी मायेने भरपूर खाऊ घातलं. मी सुद्धा अधाशासारखं खाल्लं. काही प्रश्न नाही आणि काही उत्तरही नाही. मी खाऊन झाल्यावर पैसे द्यायला गेलो तर बिल त्या काकांनीच दिलं होतं. सकाळपासून भुकेला होतो हे मी फोनवर बोलताना काकांनी ऐकलं होतं आणि गाडी इकडे थांबवली होती. पोटात चार घास गेल्याने मलाही आता बरं वाटत होतं. मन मोकळं करावं म्हणून मी काकांना काही सांगणार इतक्यात तेच म्हणाले, हमें बहुत आगे जाना है. ऐसे हादसे तो होते रहेंगे. रुकना नहीं कभी. चलो बैठो रिक्षा में. मला त्यांनी काही बोलूच दिलं नाही. मीही यांत्रिकपणे पुन्हा रिक्षात बसलो. त्यांचं वाक्य मात्र डोक्यात कोरलं गेलं. तणाव थोडासा कमी झाला होता. घराजवळ आल्यावर मी रिक्षातून उतरलो. काकांना मनापासून हात जोडले. किती पैसे झाले विचारले आणि खिशात हात टाकला. तोपर्यंत काकांचा हात माझ्या डोक्यावर होता. आशीर्वाद देत म्हणाले, हमें बहुत आगे जाना है. कभी रुकना नहीं. हिम्मत रखो, आगे बढो. अजून बरंच काही ते बोलत होते. माझे डोळे पुन्हा भरून आले. तेवढ्यात काकांचा हात खाली आला. पैसे घ्या, पैसे घ्या म्हणून आवाज देत होतो, मागे पळत होतो, पण तोपर्यंत रिक्षा भुरकन कुठच्या कुठे निघून गेली होती. माझ्यावर एक भलं मोठं कर्ज ठेवून, आयुष्याची एक मोठी शिकवण देऊन तो कर्मयोगी मुंबईतल्या माणुसकीचं रोपटं माझ्या मनात लावून निघून गेला होता. तसा तो आपल्या प्रत्येकातच असतो. जीवनात प्रत्येकालाच काहीतरी विलक्षण करण्याची संधी असते, पण आपल्याला ती साधता यायला हवी. आपली अगदी छोटी छोटी कृत्य हे जग सुंदर बनवण्यासाठी पुरेशी आहेत. माणुसकीचं हे बीज रुजायला जगायला पाहिजे. शेवटी माणुसकी वाढायला हवी. आपण सर्वांनी माणूसपण जपायला हवं. यश अपयश सुरू राहते. दोन्ही गोष्टींमधून सतत शिकता यायला हवे. त्या कर्जबाजारीपणानंतर आणि उद्योजकतेच्या अशा अनेक अपयशी गटंगाळ्या खाल्ल्यानंतर मी फार अंतर्मुख झालो होतो. मला जवळपास कोणाशीच काही देणे घेणे नव्हते. आपल्याला दिवसभरात चार त्रासदायक किंवा स्वार्थी माणसं भेटतात, तशीच काही चांगली, अगदी निस्वार्थीपणे मदत करणारी, मनापासून प्रेम करणारी माणसंही भेटतात. हे वर दिलेल्या प्रसंगावरून व इतर अनुभवातून लक्षात आले होते. जग अगदीच राजकारण, सिरियल्स, हॉरर फिल्म्स किंवा टीव्हीवरील बातम्यांमध्ये दिसते तितके निगेटिव्ह निश्चितच नसते. जे बरेवाईट लोक भेटत जातात त्यांच्यासोबत आनंदाने जगण्याचा हा प्रवास सुरू होता. हे सारे पुस्तकाच्या सुरुवातीलाच सांगण्याचा उद्देश असा की मी काही गडगंज श्रीमंत घरात जन्मलो नव्हतो किंवा कोणताही गॉडफादर सोबत घेऊन हिंडत नव्हतो आणि आजही तसं कोणी नाही. या सर्व वादळांदरम्यान काही गोष्टी अगदी ठाम कळल्या. एकदा माणूस कर्जात बुडाला की सगळेच त्याच्यापासून अंतर ठेवायला सुरुवात करतात. नातेवाईक, पेज थ्री मित्र, सहकारी, अगदी जवळचेही. त्यामुळे झेपेल तेवढेच कर्ज घ्यावे, नाहीतर उगीचच स्वतःसह घरच्यांचीही झोप उडते. माझं बालपण आणि सिंहावलोकन. माझं लहानपण हे निम्न मध्यमवर्गीय कुटुंबात गेलं. बाबा पोस्टात तार मास्तर तर आई गृहिणी. आई घरची थोडीफार शेतीही करायची. माझे बाबा म्हणजे आर के लक्ष्मण यांचा कॉमन मॅनच जणू. गावात आणि परिसरातही पौष्टिक प्रतिमा. एकदम नाकासमोर बघून चालायचं. बाबांचा एक गुण सांगायला हवा तो म्हणजे आम्ही चार भावंड, त्यांचं शिक्षण, संगोपन, अनेक आजारपण, पुढे आम्हा सर्वांची लग्न वगैरे पार पडली. आयुष्यभरात कधीही कोणत्याही माणसाकडून एक रुपयाही कर्जाऊ किंवा उधार घेतला नाही. कायम स्वाभिमानाने राहिले. ते या जगातून गेले त्याआधी त्यांच्या पश्चात माझ्या आईची संपूर्ण आर्थिक सोय होईल याची तजवीज करून गेले. पोस्टात असल्याने अनेकदा पंधरा पैशांच्या पोस्ट कार्डाचाही हिशेब लागणं गरजेचं असायचं. पन्नास पैशांचा किंवा एक रुपयाचा हिशेब जुळत नाही म्हणून मी बाबांना रात्र रात्र जगताना कित्येक वेळा पाहिलंय.
तरीही खाजगी आयुष्यात पैसे नाहीत म्हणून कधीही त्यांना मी हतबल झालेलं पाहिलं नाही. आई शेतात राबराब राबायची, बाबांचा तुटपुंजा पगार, पण त्यांनी कधीही आमची शिक्षणाची आबाळ होऊ दिली नाही किंवा खाण्यापिण्याची भ्रांत पडू दिली नाही. माझ्या स्वतःच्या आर्थिक साक्षरतेचे, व्यवहाराच्या मूल्यांचे आणि कृतीचे गुरु हे खऱ्या अर्थाने माझे आई वडीलच आहेत. आजपर्यंत मी जे काही शिकलोय त्यातील अधिकाधिक गोष्टी मला माझ्या चुकांतून, अपयशातून शिकायला मिळाल्या होत्या. अनुभव, आर्थिक शिस्त, मार्गदर्शक मंडळी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे क्रायसिस मॅनेजमेंट म्हणजे काय याची पुरेपूर जाणीव मला त्या काळात झाली. दोन हजार तीनच्या अपयशानंतर मी पुन्हा नोकरी करायला सुरुवात केली. हळूहळू आणि योजनाबद्ध रीतीने मी त्या सर्व कर्जातून, मानहानीतून, अपमानातून पुन्हा उभा राहिलो. त्या काळात मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे वर्गात पहिला येणारा प्रत्येक विद्यार्थी भरपूर पैसे कमवून श्रीमंत होतोच असे नाही. कारण पैसे कमवायला फक्त शैक्षणिक बुद्धिमत्ता, प्रमाणपत्र पुरेशी नसतात, तर कम्फर्ट झोन सोडण्याची तयारी, धोके पत्करण्याची सवय, व्यवहारिकपणा, माणुसकी, प्रसंगानुरूप लवचिकपणा हे सारे असावे लागते. तसेच फक्त स्वतःच असे सर्व अनुभव घेत आयुष्यात पुढे जायचे म्हटले तर कदाचित शंभर जन्मही पुरणार नाही हे लक्षात आले. हे पुस्तक वाचून तुम्ही हमखास श्रीमंत व्हाल, यशस्वी व्हाल किंवा खूप पैसे कमवायला लागाल असं मी अजिबात म्हणणार नाही. पण हे पुस्तक वाचल्यावर आपल्यासाठी पैसा नक्की का गरजेचा आहे, आलेल्या पैशांचं नक्की काय करायला हवं आणि आपल्याला आयुष्यात हमखास आनंदी राहायचं असेल तर आपण काय करायला हवं याचं आकलन तुम्हाला नक्की होईल. मी स्वतः महाराष्ट्राच्या दुर्गम अशा गावखेड्यातून आलोय. आज अशा गावागाड्यातील पोरांचा संघर्ष पाहतो, ऐकतो, त्यावेळी त्यांच्यात मला माझा भूतकाळ जसाच्या तसा दिसतो. आपली मराठी माती टॅलेंटची खाण आहे, त्यावर फक्त योग्य आर्थिक संस्कार व्हायला हवेत. मात्र आपल्या तरुणाईतील न्यूनगंड त्यांचा पुढे येण्याचा रस्ता बाधित करताना मला दिसतात. या तरुणांचे न्यूनगंड झटकायला माझे हे पुस्तक कारण ठरावे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. सर्वात शेवटी तुकोबांच्या भाषेत सांगायचे तर जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, म्हणजे नैतिक व्यवहारातून धन मिळवावं आणि खर्च करताना व्यवहारी विचार करावा हा बोध नव्या पिढीने घ्यावा ही अपेक्षा आणि शुभेच्छा. तर पुढच्या व्हिडिओत आपण प्रकरण एक श्रीमंतीचा दिखाऊपणा हे सुरू करत आहोत, तर त्यासाठी motivational quotes या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.